एक मिनिट सर, आता ते बाळासाहेब बोलतील, मग नाही, आता नाही, तुम्ही नका बोलू.
हा, एकच हा, एक एकच पंचवीस वर्ष कारखान्याच्या गळीपाला झालेली आहे.
हा
सलग पंचवीस वर्ष ज्या शेतकऱ्यांनी कारखान्याला ऊस घातलेला आहे अशा कारखान्यांचा, अशा सभासद शेतकऱ्यांचा आपण सन्मान करावा पुढील वर्षी, अशी मी का आपल्या सर्व संचालक मंडळाला विनंती करतो.
ठीक आहे.
आहे की माझी छोटीशी म्हणजे माझ्या गावच्या वतीने विनंती आहे. माझं गावाने जुन्नर तालुक्यातून गेली सलग चौथं वर्ष आहे एक नंबरचा ऊस पारगाव तर्फे आळे गावाने घातलेला आहे आणि त्याचं बक्षीसही तुम्ही आम्हाला दिलेलं आहे. पण जो ऊस याचा अर्थ आमचा गावचा जास्त आलेला आहे तालुक्यातून, तर भागनिधी सुद्धा आमच्या गावातर्फे आपल्या कारखान्याला जास्त प्राप्त झालेला आहे. आणि भागनिधीचा वाटप करताना अशा गावांचा जे पहिली एक आणि दोन तीन नंबरची जी गावं आहेत त्या गावांना भागनिधीचा भाग देताना थोडं झुकतं माप द्यावं अशी ग्रामस्थांच्या वतीनं आपल्या कारखान्याच्या संचालक मंडळास मी विनंती करीत आहे. दुसरा एक मुद्दा का जे शंभर टनाच्या वरती बक्षीस आपण दहा हजार रुपयाचं दिलंच आहे. एक नंबरचं बक्षीस चव्हाण कुटुंबियांना म्हणजे माझ्या छोट्या बंधूच्या नावाने आम्हाला मिळालेलं आहे. दोन नंबरचं बक्षीस दुसरे छोटे बंधू सुरेश चव्हाण यांच्या नावाने भेटलेलं आहे आणि मलाही एकशे आठ टन असं उत्पन्न घेतल्यामुळे दहा हजार रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. पण साहेब, पारगावमध्ये मी असेल किंवा अजून दोन कुटुंब आहेत, त्या कुटुंबातल्या सदस्यांनी शंभर पेक्षा जास्त टन ऊस आपल्याला घातलेला आहे एकरी, तरीही त्यांना बक्षीस मिळालं नाही. याचं कारण, त्यांचा पत्ता कट का केला याचं कारण आम्हाला समजू शकलेलं नाही. असू द्या, काही असं तांत्रिक अडचण माहीत नाही, पण एका कुटुंबात आम्हाला उत्तर असं मिळालं की एका कुटुंबात जर एकापेक्षा जास्त लोकांना बक्षीस मिळत असेल तर बाकीच्यांना नाही, तो त्यांचा गुन्हा नाही. त्यांनी जर दहा सदस्यांनी तुम्हाला एका कुटुंबातून ऊस घातलेला असेल आणि त्यांनी जर शंभर भाग म्हणजे स्पर्धेमध्ये भाग घेऊन जर शंभर टनापेक्षा जास्त उत्पादन घेतलं असेल तर त्या सर्वांना आज त्यांचा सन्मानित होणं गरजेचं होतं. त्याचंही आपण थोडीशी म्हणजे चौकशी होता हे करावं आणि अशा लोकांना न्याय मिळावा अशी विनंती करतो आणि थांबतो.
हा करणार करणार. हॅलो.
रहिवासी आहे. आदरणीय नामदार वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली bhimashankar karkhana अतिशय उत्कृष्ट पद्धतीने.
चाललेला आहे. या अहवाल मी वाचला. खऱ्या अर्थानं अहवालामध्ये खऱ्या अर्थानं आम्हाला तरी कुठेतरी या ठिकाणी दोन त्रुटी आढळल्या, त्यामुळे मी या ठिकाणी दोन प्रश्न माझे तयार केलेले आहेत. खऱ्या अर्थानं भीमाशंकर सहकारी साखर कारखाना तयार होत असताना भीमाशंकर सहकारी साखर कारखाना उभारणीमध्ये खऱ्या अर्थानं नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब अनेकांचं योगदान आहे, पण त्यापेक्षा किंचित खऱ्या अर्थानं ज्यांचं योगदान असेल ते महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री आदरणीय स्वर्गीय लोकनेते दिवंगत गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचं. खऱ्या अर्थानं साहेबांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला लायसन मिळण्यापासून ते कारखान्याला भाग भांडवल उपलब्ध होण्यापर्यंत आणि भाग भांडवल उपलब्ध होण्यापासून ते खऱ्या अर्थानं भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचा पहिला गणित हंगामाला आणि उद्घाटनाला देखील आदरणीय स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब या ठिकाणी उपस्थित होते. साहेबांचं कुठेतरी या कारखान्याला स्मरण व्हावं असे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं असं वाटतंय. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्यात जी मैत्री होती आदरणीय स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब आणि गोपीनाथ मुंडे साहेबांची मैत्री होती आणि गोपीनाथ मुंडे साहेबांची आणि नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांची ही मैत्री आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. त्यामुळं अशी आपणास विनंती करतो या कारखान्यामध्ये कुठेतरी अहवालामध्ये आदरणीय स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा खऱ्या अर्थाने या फोटो यावा अशी आपणास विनंती करतो. आणि माझा प्रश्न क्रमांक दोन आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्र राज्य सहकार क्षेत्राला खऱ्या अर्थानं एनडीएचं सरकार आलं गेल्या अकरा वर्षापूर्वी आणि एनडीए सरकारच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सहकाराला एक नवीन चालना मिळाली. खऱ्या अर्थानं कारखाना इन्कम टॅक्सचे मोठे प्रश्न होते, त्यात आपला भीमाशंकर सहकारी साखर कारखाना देखील शंभर कोटीपेक्षा जास्त इन्कम टॅक्स होता. उभारणी देशाचे सहकार मंत्री आदरणीय अमितभाई शाह यांनी खऱ्या अर्थानं तो माफ करण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थानं आज आदरणीय अमितभाई शाह हे देशाचे सहकार मंत्री आहेत. खऱ्या अर्थानं त्यांच्यामुळं एफ आर पी पेक्षा जास्त भाव देण्याची मुभा ही एनडीए सरकारच्या काळात आणि आदरणीय अमितभाई शाह हे गेल्या दोन वर्षापूर्वी सहकार स्थापन करून देशाचे सहकार मंत्री झाल्याच्या नंतर त्यांच्या काळात मिळालेले, त्यांचा देखील या अहवालामध्ये फोटो नाहीये, त्यांचाही फोटो यावा. आणि राज्याचे आदरणीय राज्यमंत्री सहकार राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांचा फोटो आहे, पण देशाचे सहकार राज्यमंत्री आदरणीय सहकार मंत्री आदरणीय अमितभाई शाह आणि आदरणीय स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा या अहवालामध्ये फोटो यावा अशी आपणास विनंती.
आम्ही कोण संस्था आम्ही आमच्या संस्था हॅलो आम्ही आमच्या ऊस आपल्या कारखान्याच्या स्थापनेसाठी आमच्या गावच्या संस्था आणि आम्ही नंतर संस्थेच्या माध्यमातून आपले क्षेत्र सभासद तुम्हाला करून दिले आणि त्या सभासदांसाठी आम्ही आमच्या संस्थेचे बाहेर आमचे परवानग्या इकडचं पुरवठा बंद करण्यास शासन निर्बंधकांनी आम्हाला जो हे केला, त्यावेळेस आम्ही आमचे.
शिरूर आणि जुन्नर भागातील ज्या शेतकऱ्यांची शेअर्स अनामत पोटी रक्कम तुम्ही कापलेली आहे आणि जे पैसे तुमच्याकडे आजही बाकी आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांना तुम्ही अजून सभासद केलेलं नाही, त्याबाबत या सभेमध्ये खुलासा व्हावा. नेमक्या काय अडचणी आहे आणि हा विषय किती दिवस पेंडिंग ठेवायचा आणि कार्यक्षेत्राची मर्यादा जर आहे आपल्याला साहेब, तर मग कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या लोकांचे पैसे आपण का घेतले? ही शेतकऱ्याची आर्थिक फसवणूक नाही का? हा माझा प्रश्न आहे. आणि एफ आर पीची रक्कम जी उशिरा चौदा दिवसानंतर दिलेली आहे त्या ती रकमेवरती कायद्यानुसार व्याजासह ती रक्कम शेतकऱ्यांना दिली जावी, ही एक आमची मागणी आहे. आणि वारस नोंदी ज्या आहेत त्या तातडीने करण्यात यावा, जे मयत सभासद आहेत त्यांच्या संदर्भातला विषय आहे. आणि कार्यक्षेत्रातला आपला जो ऊस आहे पन्नास किलोमीटरच्या आतला, तो ऊस पहिला तोडण्यात यावा, तो इतर कारखान्याला देण्यात येऊ नये, कारण वाहतूक खर्च हा जास्त आपल्याकडनं शेतकऱ्यांवरती पडतोय, तो भुर्दंड शेतकऱ्यांना पडतोय. आपल्या कार्यक्षेत्रातला ऊस एक कांड देखील दुसऱ्या कारखान्याला जाता कामा नये, कारण वाहतूक खर्चामध्ये जास्त त्याच्यामुळं आपल्या शेतकऱ्यांवरती भुर्दंड पडतोय आणि वाहतूक खर्चामध्ये जास्त पैसे शेतकऱ्याचे त्या ठिकाणी जात आहेत, त्याच्यामध्ये एक आपण सुधारणा करावी असं आमचं म्हणणं आहे. तर या या सूचना आहेत, त्या सूचनांच्या संदर्भात आपण योग्य ती कारवाई करावी हीच आमची मागणी आहे.
ठीक आहे, तुम्ही
बाकी कारखान्याच्या कामकाजाबद्दल आम्ही बाकीच्या कामकाजाबद्दल समाधानी आहोत, परंतु ज्या काही गोष्टी आम्हाला जाणवतात त्या संदर्भामध्ये आपण सुधारणा करावी आणि त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचंच हित आहे आणि याच भावनेनं आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
तुम्ही जे मांडलं त्याचं मी लेखी दिलेलं आहे आणि त्याचं उत्तर चेअरमन देतील. सगळे सगळे एकदा मांडून घ्या, मग सगळे उत्तर एकत्र द्या लागलं तर.
दोष दुरुस्ती अहवाल काय केलं ते आम्हाला सांगणे सविस्तर. गेल्या वर्षीच
त्या अहवालामध्ये पान क्रमांक बावीस व तेवीस वरती कारखान्याचा कामकाजविषयीचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे.
पान नंबर बावीसला बावीस वर लिहिलेलं आहे सगळं.
दोष काय दाखवले, दुरुस्ती काय केली ते सांगा.
दुरुस्ती आता करून ती साखर आयुक्तांना पाठवायला लागते, ते संचालक मंडळ करतं त्याच्यामध्ये.
या वर्षी काय दोष दाखवले?
दोष दाखवलेले आहे. कारखान्याच्या शेअरची किंमत पंधरा हजार रुपये झालेली आहे. अद्यापही आठ कोटी रुपये वसूल होणं बाकी आहे. लवकरात लवकर शेअरची रक्कम सभासदांनी जमा करावी हा प्रामुख्याने दोष दिलेला आहे. त्यानंतर कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये सभासदांचं ऊसाचं प्रमाण कमी आहे. आपण अकरा लाख अडतीस हजार टन ऊस गाळप केलेलं आहे. त्याच्यात त्याच्यात पन्नास टक्क्यापेक्षाही ऊस स्वतःचा ऊस कमी आहे. तो जास्तीत जास्त सभासदांचं ऊसाचं गाळप होण्याच्या दृष्टीने सभासदांनी कार्यक्षेत्रात ऊसाचं जास्तीत जास्त उत्पादन करावं हा एक दोष दिलेला आहे.
अजून अजून काय आहे सांगा अजून.
प्रामुख्याने हे दोन महत्वाचे दोष दाखवलेले आहेत.
हे थांबा जरा, गड गडबड करू नका, त्यांना बोलू द्या.